शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एका नवीन कीटकनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत, जे की आहे coragen. खूप साऱ्या शेतकऱ्यांना याविषयी माहिती आहे, परंतु याच्या अयोग्य वापरामुळे शेतकऱ्यांना कधीकधी आर्थिक तोटा पण सहन करावा लागतो. तर आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत, यातील घटक काय काय आहेत, याचा मोड ऑफ ॲक्शन काय आहे, पिकात कोणत्या स्टेजला याचा वापर केला जातो, कोणकोणत्या पिकात याचा वापर केला जातो, कोणत्या प्रकारचे इन्सेक्ट कंट्रोल होतात, कॉम्बिनेशन, ड्रेन फास्टनेस, कालावधी, प्रमाण, किंमत, तसेच इतरही काही महत्त्वाच्या माहिती आपण आज बघणार आहोत. तर यात घटक काय काय आहे? कोराजनमध्ये क्लोरँट्रॅनिलिप्रॉल 18.5% SC हा घटक आहे. SC म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट. तर शेतकरी मित्रांनो, coragen हे एक रायनॉक्झिपायर या टेक्नॉलॉजीवरती आधारित कीटकनाशक आहे. हे एक नवीन जनरेशनचं कीटकनाशक आहे. कोराजनचं मोड ऑफ ॲक्शन जर बघितलं तर हे एक सिस्टमिक इन्सेक्टिसाइड, म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर पूर्ण झाड हे विषारी होत असतं. त्यावरती कीटकांनी जर तो भाग कुरतडला तर हे औषध त्यांच्या शरीरात जाऊन पिकाच्या कीटकांच्या शरीरातील कॅल्शियमचं नियंत्रण बिघडवते. हे एक डायमाइड ग्रुपमधील कीटकनाशक आहे आणि डायमाइड हा ग्रुप आळीवर्गीय सर्व कीटकांवरती चांगल्या प्रकारे काम करत असतो. यात आपल्याला ट्रान्सलॅमिनर ॲक्शनसुद्धा बघायला मिळते. म्हणजेच हे औषध आपण पानाच्या वरच्या साईडला जेव्हा फवारतो तेव्हा याचे रिझल्ट खालच्या साईडनी पण मिळून जातात आणि खालच्या साईडला जेवढे कीटक वगैरे असतील ते मरण पावतात. तसेच शेतकरी मित्रांनो, हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड आहे, म्हणजे याच्या वापराने अंडी आणि अळी अशा दोनही अवस्था कंट्रोल होत असतात. तसेच कोराजनच्या स्प्रेने प्रकाश संश्लेषण क्रियासुद्धा चांगली होत असते. तर हे कोणकोणत्या पिकात चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं? तर यात आहे मका, डाळिंब, तूर, सोयाबीन, कोबी, फ्लॉवर, काकडी, दोडका, बटाटा असे भरपूर सारे पिकात ज्यात अळी येते अशा सर्वच पिकांमध्ये हे चांगल्या प्रकारे काम करतं. वांगे पिकातील फळ पोखरणारी अळी असेल किंवा मका पिकातील सगळ्यात त्रासदायक ही लष्करी अळी, याला पण चांगलं कंट्रोल करते. त्यानंतर लीफ होल्डर असेल म्हणजेच पानं गुंडाळणारी अळी, शूट बोरर असेल, स्टेम बोरर असेल, कापूस पिकातील बोलवर्म असेल किंवा पिंकवर्म असेल, यावरही चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आपल्या कोबी, फ्लॉवरसारखे पिकं असतील यात DBM खूप जास्त प्रमाणात अटॅक करत असतं, डायमंड बॅक मॉथ, तर याच्यावरतीही चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून येतात. तसंच शेतकरी मित्रांनो, coragen हे थ्रिप्स असेल, व्हाईट फ्लाय असेल, लीफ मायनर असेल यावरही थोड्याफार प्रमाणात कंट्रोल करतं, परंतु जास्त प्रमाणात असेल तर यासाठी कीटकनाशक बदलून घ्यावा लागतो. मित्रांनो, फवारणी करताना सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे स्टेज. तर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये याला पिकात देण्यात शक्यतो टाळावे, नाहीतर आपल्याला फ्लॉवर ड्रॉपिंगची समस्या दिसून येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो घटक आहे तो म्हणजे कॉम्बिनेशन. जर आपण कॉम्बिनेशनमध्ये चुकलो तर आपला स्प्रे पूर्ण वाया जातो. तर यात शक्यतो सल्फर घटक असलेलं किंवा कॉपर घटक असलेलं अमोनियम, बोर्डो मिश्रण अशा बुरशीनाशकांसोबत देण्याचं शक्यतो टाळावे, नाहीतर याचे विपरीत परिणाम आपल्या पिकावरती दिसून येतात. आपण रेनफास्टनेसचा जर विचार केला तर शक्यतो स्प्रे केल्यानंतर 2 ते 2.5 तासामध्ये याचे रिझल्ट दिसून येतात. म्हणजे 2 ते 2.5 तासानंतर पाऊस जरी झाला तरी काही प्रॉब्लेम येत नाही. याच्या कालावधीचा जर आपण विचार केला तर हे साधारणतः 10 ते 14 दिवस आपल्याला पिकामध्ये चांगले रिझल्ट देताना दिसून येतं. याचं प्रमाण जर बघितलं तर 1 लिटर पाण्याला 0.4 ml coragen घ्यावे. तसंच 15 लिटरच्या पंपाला 5 ml आणि 60 ml एकरी याचा वापर करावा. मित्रांनो, किमतीचा जर विचार केला तर मार्केटनुसार या किमती ह्या थोडाफार चेंज होत राहत्या. तर आमच्या इकडं 30 mlची बॉटल जवळपास 450 ते 500 रुपयाच्या आसपास बसते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.